मला जागलं पाहिजे. कविता अशी आहे. दिवा ते जाळण्यासाठी दिवा लावला पाहिजे, दिवा ते जाळण्यासाठी दिवा लावला पाहिजे. झोपलेल्या गावासाठी मला जागलं पाहिजे, झोपलेल्या गावासाठी मला जागलं पाहिजे. व्यायामाच्या शाळा रोज इथं भरल्या पाहिजे, व्यायामाच्या शाळा रोज इथं भरल्या पाहिजे. भाषणाचे धडे रोज इथं गिरले पाहिजे, व्याख्यानाचे धडे रोज इथं गिरले पाहिजे. ग्रंथ वाचणारी पिढी इथे दिसली पाहिजे, ग्रंथ वाचणारी पिढी इथे दिसली पाहिजे. मूल्य शिक्षणाची शाळा इथं वाढली पाहिजे, मूल्य शिक्षणाची शाळा इथं वाढली पाहिजे. झोपलेला गाव सारा आता पेटला पाहिजे, झोपलेला गाव सारा आता पेटला पाहिजे. अन्यायाच्या विरोधात गाव लढला पाहिजे, अन्यायाच्या विरोधात गाव लढला पाहिजे. युवा क्रांतीचे पुढारी इथे घडले पाहिजे, युवा क्रांतीचे पुढारी इथे घडले पाहिजे. समतेचे बीज इथे खरे रुजले पाहिजे, समतेचे बीज खरे इथे रुजले पाहिजे. दिवा ते जाळण्यासाठी दिवा लावला पाहिजे, दिवा ते जाळण्यासाठी दिवा लावला पाहिजे. झोपलेल्या गावासाठी मला जागलं पाहिजे, झोपलेल्या गावासाठी मला जागलं पाहिजे, झोपलेल्या गावासाठी मला जागलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय.